साठलेलं.
नमस्कार मंडळी, आज मी आलोय माझ्या गावच्या शेतामध्ये. इकडचा निसर्ग, हिरवगार शेत आणि वाऱ्यावर डुलणारी भाताची पिकं बघा किती सुंदर दिसत आहे ना. पावसाळा म्हणजे ग्रामीण भागातील खरी ओळख. हिरव्या पिकांचं सौंदर्य, मातीचा सुवास आणि मेहनती शेतकरी. ही भाताची पिकं म्हणजे गावचं सोनं आहे. आणि बघा, माझी आई इथे शेतामध्ये चवळीच्या शेंगा तोडते. आपल्याला जेवायला मिळणारं प्रत्येक धान्य, प्रत्येक भाजी ही असंच कष्टाने उगवते. खरं तर या शेतामध्ये आईवडिलांच्या मेहनतीची आणि श्रमांची कहाणी दडलेली असते. ही शेंगांची चव म्हणजे अगदी घरगुती शेतमातीची खरी चव. शहरामध्ये मिळणाऱ्या भाज्यांपेक्षा इथल्या शेंगांची चव वेगळीच असते. प्रेमाने उगवलेल्या अन्नाची खरी मजा. गावाकडचं आयुष्य साधं असलं तरी खूप समृद्ध आहे. इथं निसर्ग आपला साथीदार आहे आणि शेत म्हणजे आपलं जीवन. तर हा होता माझा आजचा शेतामधला छोटासा प्रवास. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आपल्या मेहनतीचं फळ, चवळीच्या शेंगा किती भरभरून लागल्या आहेत तुम्ही बघू शकता. अगदी ते बुट्टी भरून गेले तरी पण अजून शेंगा उरल्याच आहेत. तर हे असतं आपल्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ आणि त्याला निसर्गाची साथ असेल तर काही बोलायलाच नको, सगळं कसं ओकेमध्ये होतं. तर आपला हा गावाकडील शेतातील छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडतो काय, आवडत आहे काय हे कमेंटमध्ये नक्की सांगा.